सोलापूर तालुका पोलिसांनी दोघा सराईत गुन्हेगारांना अटक करून त्यांच्याकडून घरफोडीचे सहा गुन्हे उघडकीस आणलेत. या दोन्ही गुन्हेगारांकडून पोलिसांनी एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे पंच्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. रामचंद्र उर्फ पिंट्या हरिश्चंद्र काळे वय बत्तीस आणि किसन गंगाराम पवार वय अठ्ठेचाळीस, दोघे राहणार रानमसले, तालुका उत्तर सोलापूर अशी अटक करण्यात आलेल्यांची नाव आहेत. त्यांना न्यायालयानं न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला. रवींद्र मधुकर शिंदे वय छत्तीस, राहणार पाकणी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर यांच्या पाकणी येथे हॉटेल स्वराज्य परमिट रूम व बारच्या किचनच्या खिडकीचे लोखंडी गज अज्ञात चोरट्याने तोडून परमिट बारमधील विदेशी मद्याचे छत्तीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. ही बाब एकोणतीस जुलै रोजी उघडकीस आली होती. याबाबत सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्याचा तपास करताना सोलापूर तालुका पोलिसांना त्यांची गोपनीय बातमीदारामार्फत हा गुन्हा रानमसले, तालुका उत्तर सोलापूर येथील गुन्हेगारांनी त्यांच्या साथीदारासह केला असल्याची माहिती कळाली होती. त्यावरून पोलिसांनी रानमसले येथून संशयित त्या दोघांना ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडे अधिक चौकशी केल्यानंतर गेल्या काही महिन्यात त्यांनी अनेक ठिकाणी घरफोड्या केल्याचं सांगितलं. त्यावरून पोलिसांनी त्यांच्याकडून सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यातील चोरीस गेलेले गॅस व ते नेण्याकरता वापरण्यात आलेले दुचाकी मोटरसायकल असा बावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तसेच मोहोळ पोलीस ठाण्याच्या तीन गुन्ह्यातील अडुसष्ट हजाराचा मुद्देमाल, वैराग पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यातील दहा हजार दोनशे रुपये किमतीचा चाळीस इंची टीव्ही, एक ड्रिल मशीन, पाण्याचा तसंच घरफोडी चोरी करणं याकरता वापरलेले हत्यार हस्तगत केले. ही कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यजित आवटे, पोलीस हवालदार विवेक सांजेकर, राहुल महेंद्रकर, लालसिंग राठोड, अनंत चमके, नागेश कोंदे, अभिजित साळुंके, पोलीस अंमलदार पैगंबर नदा, फिरोज बारगीर, वैभव सूर्यवंशी यांनी केले.
Pindipol hospital, doctor Shrinivas Pindipol, doctor Geeta Pindipol यांच्या मार्गदर्शनाखाली खास रुग्णांसाठी पन्नास सुसज्ज बेड, सुपर डिलक्स रूमसह स्पेशल रूमची सोय, अद्ययावत I C U unit, O P D, I P D विभाग, modular O T, laparoscopy, general surgery, स्वतंत्र स्त्री व पुरुषांसाठी वॉर्ड, तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन. याशिवाय मेडिसिन, शस्त्रक्रिया, हृदयरोग, न्यूरोलॉजी, युरोलॉजी, अस्थिरोग, गॅस्ट्रोलॉजी, पॅथॉलॉजी, त्वचारोग, नेत्ररोग, फिजिओथेरपी, रेडिओलॉजी विभागासह विविध सेवा. चोवीस तास ॲम्ब्युलन्सची सोय. याशिवाय care, Bajaj Allianz, I C I C I, M D India, Medi Assist, Reliance General Insurance, Star, Niva कंपनीचे कॅशलेस फॅसिलिटी उपलब्ध. पिंडीपोल हॉस्पिटल, साईबाबा चौक, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा सव्वीस एक्कावन्न नऊशे तेहतीस. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव शून्य नऊ पन्नास सत्तेचाळीस चौतीस, त्र्याण्णव त्र्याहत्तर नव्वद त्र्याहत्तर त्र्याहत्तर.